केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा. केसांवर भांडी घेतल्यास महिलांच्या जीवाला धोका. केसावर भांडी घेतल्यानंतर तुमच्या आयुष्यात काय घडतं हे ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. केस देऊन भांडी घेणं तुम्हाला किती महागात पडू शकतं आणि त्याचे किती दुष्परिणाम तुमच्यावर होऊ शकतात हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. महिलांची एक वाईट सवय जी म्हणजे केस देऊन भांडी घेणं, पण या सवयीमुळे तुमचं किती मोठं नुकसान होतं याची तुम्हाला कल्पनाही येणार नाही. ही सवय तुम्हाला किती महागात पडू शकते हे ऐकल्यानंतर तुम्ही थक्क व्हाल. महाराष्ट्रात एक अशी धक्कादायक घटना घडली, जेव्हा एका छोट्याशा गावात एक भांडी विकणारी महिला आली होती, जी केस घ्यायची आणि भांडी द्यायची. तिच्याकडे एक सायकल होती. त्या सायकलवर प्लास्टिकची भांडी, स्टीलची भांडी तसेच नवनवीन कढया होत्या. अगदी चकाकणारी भांडी होती. नेहमीप्रमाणे गावातील महिलांनी गर्दी केली. आपल्या घरात साठवलेले, तुटलेले, गळलेले केस घेऊन त्या तिथे जमल्या. त्या महिलेकडून त्यांनी केस देऊन भांडी घेतली. काहींनी पातेले घेतले, काहींनी कढई घेतली, तर काहींनी चमचे घेतले. पण त्यांना माहिती नव्हतं, एका क्षणाच्या लालसेपोटी त्यांनी केस देऊन भांडे घेतले खरे, पण त्यांच्या आयुष्यात एक मोठं संकट येणार होतं आणि ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरणार होता. संपूर्ण महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरणार होतं. कारण की महिलांची ही एक अशी सवय आहे की ज्या महिला कुणी जरी आलं, भांडे केसवर भांडे देणाऱ्या महिला आल्या की त्या केस देतात आणि भांडं दे- घेतात. पण त्यांना माहिती नव्हतं की त्याचे काय दुष्परिणाम होणार होता. त्या गर्दीमध्ये एक रत्ना नावाची महिला होती. रत्ना देखील ती गर्दी पाहून, बा केसावर भांडे देणारी एक महिला आली पाहून ती देखील आली होती. रत्नाने देखील तिचे दोन मुठीभर केस देऊन सुंदर स्टीलचं पातेलं घेतलं होतं. ते पातेलं घरी आणलं. ते पातेलं आणलं, तिने ते स्वच्छ धुतलं आणि त्यावेळेस तिने तिच्यामध्ये एक भाजी बनवली. ती भाजी इतकी स्वादिष्ट झाली होती. रत्नाला देखील वाटलं होतं की एक रुपये न देता आपण पातेलं घेऊन आलोय आणि त्याच्यामध्ये आता आपला वापर होतोय. पण तिला समजलं नाही की तिच्या आयुष्यात एक मोठं वादळ येणार आहे आणि ज्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये खळबळ पसरणार होती. तिने जेव्हा त्यातली भाजी खाल्ली, तिच्या घरातल्या तिच्या पतीला, मुलांना दिली, त्यानंतर जे घडलं ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसला. रत्नाला समजत नव्हतं तिच्यासोबत असं काय होत आहे. त्याचबरोबर तिच्या गावातल्या जेवढ्या जेवढ्या महिलांनी केस देऊन भांडी घेतली होती त्यांच्या आयुष्यात देखील इथून पुढे जे घडलं त्याची कल्पना तुम्ही करू शकत नाही. त्यामुळेच आज आपण पाहतोय की नेमकं त्यांच्या आयुष्यात काय घडलं, केस देऊन भांडी घेतल्यानंतर त्याचे काय दुष्परिणाम होतात, काय नुकसान होतात, रत्नाच्या बाबतीत नेमकं काय झालं, त्या गावात केस देऊन भांडी घेतल्यानंतर नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे लोक आता केसावर भांडी घ्यायला घाबरत आहेत. आता तुम्ही या घटनेमधून काय लक्षात घ्यायचं आहे, तुम्ही केसावर भांडी घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे, तुमच्यावर एक केसावर भांडी घेतल्यामुळे काय दुष्परिणाम होतात, काय नुकसान होतात, अशी संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांची एक अशी वाईट सवय आहे जी म्हणजे केसावर भांडी घेणं. बऱ्याचशा गावांमध्ये, छोट्या निमशहरी भागामध्ये काही महिला डोक्यावर भांड्यांचे एक गाठोडं घेऊन येतात किंवा सायकलवर काहीतरी घेऊन येतात आणि केस देऊन भांडे दिले जातात. ते ओरडतच येत असतात. त्याचबरोबर महिला जमा होतात आणि भांडे देतात. आणि अगदी त्या दिवशी तसंच घडलं होतं. एका गावात एक महिला तिच्या सायकलवर प्रचंड भांडी घेऊन आली होती. चकचकणारे स्टीलचे भांडे होते, पातेले होते, कढाया होत्या, प्लास्टिकच्या वस्तू होत्या. ती फक्त केसावर भांडे घ्या असं ओरडत चालली होती आणि अक्षरशः महिलांचा गराडा झाला आणि त्यांनी कुणी कुणी पातेले घेतले, कुणी चमचे घेतले, कुणी कढया घेतल्या, तर कुणी काय घेतलं. पण त्यातली एक महिला रत्ना होती. ते रत्नाने देखील एक पातेलं घेतलं होतं. त्या पातेल्यात तिने रात्री जाऊन भाजी बनवली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. त्यामुळेच आज आपण महत्त्वाची माहिती जाणून घेतोय की जी माहिती प्रत्येक व्यक्तीला गरजेची आहे. महिलांची एक वाईट सवय की ज्यामुळे संपूर्ण घराचं नुकसान होऊ शकतं. जगात प्रत्येक व्यक्तीला म्हणजे महिलांना काही ना काही सवयी असतात. त्या काही सवयींमुळे दुष्परिणाम भोगावे लागत असतात आणि अशा सवयी आहेत की ज्यामुळे आयुष्याची राखरांगोळी होते. एक अशी सवय जी तुम्हाला प्रचंड महागात पडू शकते, ती सवय म्हणजे केस देऊन भांडी घेण्याची सवय. पहा, आजचं युग धावपळीचं झालंय, त्यामुळे महिला काय करतात, शरीराची काळजी घेत नाही, त्यांना मानसिक शारीरिक आजार होतात आणि याचाच परिणाम म्हणून केस गळती होत असते. आता ही समस्या प्रत्येक महिलेला असते. गावाकडे प्रत्येक महिला हे गळालेले केस किंवा विंचरताना कंगव्यात अडकलेले केस जमा करते, कुठेतरी स्टॉक करते आणि मग खेड्यापाड्यात या केसांच्या बदल्यात भांडी घेतली जातात आणि ही भांडी घरात वापरली जातात. आणि हीच मोठी समस्या आहे, हीच खरी सुरुवात होत असते. ही भांडी घेण्याची सवय तुमचं किती मोठं नुकसान करू शकते हे तुमच्या लक्षात देखील येणार नाही. तुमचं किती नुकसान होतं याची कल्पनाही तुम्ही करू शकत नाही. पहा, तुमच्या गावाकडे छोट्या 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 शहरांमध्ये बरेचसे लोक सायकलवर येतात किंवा छोट्या छोट्या गाडीमध्ये येतात, ज्यांच्याकडे भरपूर भांडी असतात, प्लास्टिकच्या वस्तू असतात, घरात उपयोगी पडणाऱ्या प्लास्टिकच्या स्टीलच्या वस्तू असतात. त्यांच्या गाडीला भोंगा किंवा हॉर्न लावलेला असतो किंवा ते तोंडाने आरोळी देत असतात. मग ज्यावेळेस ते गावात येतात तर त्यावेळेस ते महिलांकडून केस जमा करून घेतात आणि त्याच्या बदल्यात त्यांना छोटीशी भांडी देतात. आता या प्रकारामुळे, या सवयीमुळे, केस देऊन भांडी घेतल्यामुळे तुमच्या घरावर किती मोठं संकट येऊ शकतं, तुमच्या आयुष्यात किती समस्या निर्माण होऊ शकतात याची तुम्हाला कल्पना नसते. आणि म्हणूनच ही अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथून पुढे सांगतोय. पहा, ज्यावेळेस ही लोक तुमच्या घराजवळ येऊन बसतात, तुम्हाला म्हणतात केस आहेत का, आणि तुम्ही ज्यावेळेस घरातून केस घेऊन येतात, जेव्हा एक महिला येते लगेच दुसरी येते, लगेच तिसरी येते, कारण की प्रत्येक घरामध्ये महिलांचे केस गळालेले असतात आणि केस गळालेले जमा करून ठेवणं ही महिलांची एक सवय असते. आणि मग ते काय करतात, ते केस अंदाजित घेतात, या केसाच्या अंदाजावरून तुम्हाला एखादं छोटं मोठं तुम्हाला वाटेल ते आवडेल ते भांडं देऊन टाकतात. तुम्ही खुश होतात, पण हे जे तुमचा आनंद आहे हा क्षणिक आनंद असतो. पण हे जे केस आहे ते त्यांच्याकडे ठेवतात आणि ते ज्यावेळेस तो केस घेऊन जातात आणि खरा गेम इथून पुढे सुरू होतो. खरा गेम इथून पुढे सुरू होतो, कोणाला कळत देखील नाही. खरा खेळ पुढे होत असतो.
तुम्ही पाहिलं असतात, हे जे तुमचे केस असतात, या केस घेऊन तुम्हाला भांडं दिली जातात. बऱ्याचशा महिलांचे केस तुटलेले असतात, तर काही महिलांचे आजारपणामुळे गळाले असतात, तर काही महिलांचे केस निरोगी असतात, पण अगदी जोर लावून ओढल्यामुळे कंगव्यात ती केस अडकतात आणि हीच केस महिला जमा करून त्या बदल्यात ती भांडी देतात. ही भांडी घेतल्यामुळे त्यांच्यावर काय दुष्परिणाम होतात याची तुम्हाला कल्पना नसते. हा जेव्हा भांडेवाला किंवा भांडेवाली व्यक्ती ज्यावेळेस भांडे देऊन केस तुमचे घेऊन जाते तेव्हा या केसांचं नेमकं पुढं काय होतं याची तुम्हाला कल्पना नसते. पहा, याच्यामध्ये धार्मिक दृष्टिकोन आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. या केसांचं मूल्य नेमकं काय असतं, धार्मिक ग्रंथात काय लिहून ठेवलं, लक्षपूर्वक पाहत राहा. ही सवय जी आहे तुमच्या घराचं वाटोळं करू शकते. पहा, धार्मिक जे आहे आपण जर दृष्टीने बघितलं तर ही जी भांडी आहेत तुम्ही केस देऊन देतात, तर ही भांडी काही तुम्ही शोकेसवर ठेवत नाही. या भांड्याचा वापर तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी करतात, त्यामध्ये तुम्ही भाजी करतात, चपाती करतात किंवा डायरेक्ट खाण्यासाठी सर्व करण्यासाठी देखील या भांड्यांचा वापर करतात. आता पहा, या छोट्याशा भांड्याच्या लालसेपोटी तुम्ही केस त्या माणसाच्या हातात देतात, पण शास्त्रामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये असं लिहिलेलं आहे की आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव हा खूप महत्त्वाचा असतो. आपले जे केस आहेत या केसांना लक्ष्मीचं प्रतीक मानलेलं आहे. शास्त्रामध्ये सांगितलेली माहिती आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका, कारण की बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. हळूहळू या चुकांमध्ये आपण आपल्या घरांचं किती मोठं नुकसान करतो. आपल्या घरातली लक्ष्मी आपण विकू शकतो का? नाही ना. पण त्या भांड्याच्या लालसेपोटी, शंभर दोनशे रुपयाच्या भांडेपोटी आपण आपले मौल्यवान केस, म्हणजे ज्याला लक्ष्मीचं रूप मानलेलं आहे, ते आपण देऊन टाकतो. तुम्ही ते अजिबात केलं नाही पाहिजे. पहा, जर तुमच्या केसाला लक्ष्मीचं रूप दिलेलं आहे, त्यामुळेच ते तिरुपती बालाजी मंदिरामध्ये केस दान करणं हे श्रेष्ठ मानलं जातं, कारण तिथे ते भक्तीनं अर्पण केले जातात, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. पण पहा, केस विकणे ही सगळ्यात म अगदी वाईट गोष्ट आहे. पहा, ज्याला शारीरिक आजार, पीसीओडी किंवा हार्मोनल असंतुलनामुळे ज्याचे केस गळतात, गरीब महिला हे केस साठवून ठेवतात, त्यांना वाटतं यात फायदा होतो, दोन पैसे भांड्याला वाचतात, हे भांडे घरामध्ये येतात. पण नकळत धार्मिक शास्त्रात सांगितलं आहे की त्यामुळे गरिबी वाढते. केस दान करणं पुण्य आहे, पण विकणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. विकलेल्या केसामुळे घरातून सकारात्मक ऊर्जा निघून जाते असं शास्त्रात सांगितलंय. आता केस दिल्यानंतर ती जी भांडी आहे या भांड्यांचा घरात सर्रास वापर होतो, स्वयंपाकासाठी वापर होतो, भांड्यात अन्न शिजवलं जातं, अन्न ठेवण्यासाठी वापरलं जातं, अनेक वेळा डायरेक्ट खाण्यासाठी याचा वापर होतो. या भांड्यामुळे आपल्या पोटात नकारात्मक ऊर्जा जाते असं काहींचं म्हणणं आहे. यामुळे घरात गृहदोष वाढतात, घराची प्रगती खुंटते, केस विकून श्रीमंती मिळत नाही, उलट गरिबी वाढते असंही भरपूर लोकांचं म्हणणं आहे. पहा, शरीराचा अवयव विकून जसे आपण पैसे घेत नाही ना, तसंच केस देखील आपल्या शरीराचा अमूल्य अवयव आहे. म्हणून शास्त्रात सांगितलंय की तिरुपतीमध्ये आपण केस आपला अमूल्य अवयव दान करणं पवित्र मानलं गेलंय, पण विकले विकले गेलेले केस नकारात्मक ऊर्जा आणतात, पुरुषांच्या नोकरी व्यवसायात अडथळे येऊ लागतात असं शास्त्रात सांगितलंय. मग या केसांचं नेमकं काय करायला पाहिजे जेणेकरून तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल? ते कचऱ्यात टाकण्यापेक्षा त्याचा काय वापर केला पाहिजे की ज्यामुळे तुम्हाला पुण्य मिळेल? हे जे केस आहे ते केस तुम्ही ज्यावेळेस देता, ज्या भांडेवाल्याला देता, कुठल्या एखाद्या विक्रेत्याला देता. त्यावेळेस इंटरनेटवर सर्च केल्यावर आम्हाला असं आढळलं की या केसांचा मोठा व्यापार होतो. हे केस विग बनवण्यासाठी, हेअर एक्सटेन्शनसाठी ब्युटी इंडस्ट्रीमध्ये वापरले जातात. या नैसर्गिक केसांचा रेट पाच हजार रुपये किलोपासून वीस हजार रुपये किलोपर्यंत असतो. आता तुम्ही कदाचित एखादं छोटं भांडं घेता शंभर दोनशे रुपयाचं, पण हेच केस नंतर हजारोंचा याच्यावर व्यवसाय होत असतो, धंदा होत असतो. मानवी केस जे यावेळेस शास्त्र काय सांगतं, तर शास्त्र सांगतं तुम्ही हे विकू नका. पण जर आद्य जर वैज्ञानिक पद्धतीने गेलं तर याचं वर्गीकरण केलं जातं आणि बाहेरच्या देशामध्ये या केसांना सॉर्टिंग करून लाखो रुपयांचा भाव मिळत असतो. पण याचबरोबर तुम्ही केस विकले तर तुम्हाला धार्मिकदृष्ट्या नुकसान होतं, पण याचा विक्रेते फायदा घेतात, बाहेरच्या देशात विकलं जातं. भारत देश हा जगातला सगळ्यात मोठा केस विकणारा देश आहे. पण मग केसांचं काय केलं पाहिजे? केस जर गळाले तर ते एखाद्या नदीत, पवित्र नदीत सोडून दिले पाहिजे किंवा हे केस तुम्ही दान केले पाहिजे तिरुपतीसारख्या मंदिरामध्ये किंवा अशा ट्रस्ट आहेत की जिथे कॅन्सरमुळे किंवा इतर काही कारणामुळे ज्या लोकांचे केस गेले आहेत तर त्यांना तुम्ही हे केस दान केले पाहिजे. त्या अशा प्रकारे तुम्ही या केसांची विल्हेवाट लावली पाहिजे. त्यावर भांडी घेणं हे खरंच चुकीचा दृष्टिकोन आहे असं धार्मिक ग्रंथात सांगितलं आहे. आता तुमचं नेमकं यावर मत काय आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.